अहो पूर्वीच्या काळी चेहरेही न पाहता पन्नास पन्नास वर्ष आमच्या लोकांनी प्रपंच केले सुखाने, पन्नास पन्नास वर्ष. आता लग्न जमल्यावर काय होतं, आता तो व्हिडिओवाला येतो, नाही नवरा नवरीला काय सांगतो, चला निसर्गात का प्री वेडिंग. बरं निसर्ग जवळ नसतो बरं का, लांब असतो, तिकडं चला चला डोंगरावर. मग हे जातातच, यांना हौस. मग नवरा नवरी व्हिडिओग्राफर, मग तो सांगतो गावतात लोळा, लागले लोळायला, ते व्हिडिओवाला लोळतं त्यांच्या मागं, हा चला स्पेशल इफेक्ट, धबधब्यात पाय सोडा, सोडले, खांद्याला खांदा लावा, डोक्याला डोकं लावा, नाकाला नाक लावा, स्पेशल इफेक्ट. कोल्ड्रिंकची बाटली आणा, एकच बाटली असते गावात, ती बाटली त्यात दोन नळ्या, ओढा ओढा ओढा, कधी कधी ती फुंकते, हे ओढतं, ती त्याच वेळेस ओळखते, काय अडचण नाही, सगळा प्रपंच हाच ओढणार आहे, काय प्रॉब्लेम. आणि मग ती प्री वेडिंग आम्ही मंडपाच्या कोपऱ्यात लावली जाते. तुम्ही मला खरं सांगा, लग्नाच्या पवित्र कार्यामध्ये अशा काही गोष्टी दाखवाव्यात का? पण आम्हाला हौस. अहो त्याला सिनेमाचं रूप आलंय, त्याला आता सेन्सॉर करायची गरज आहे, एबीसी प्रमाणपत्र द्यावे लागतील, इतकं त्यांना आता ओलांडली मर्यादा. आणि ते तिकडं प्री वेडिंग सुरू आणि इकडं अंतरपाटवाले ताणून अंतरपाट धरतायत. कशाला धरतो बाबा, महिना झाला बोंबलत फिरतायत. मग दोन्हीपैकी एक बंद केलं पाहिजे का नाही? काय बंद केलं पाहिजे? प्री वेडिंग बंद केलं पाहिजे की नाही? करा बंद, नाही शोभत आपल्या संस्कृतीला. तुम्ही मांडवातले लोक काय म्हणतात जरा कानोसा घ्या, तुम्हाला ते नावच ठेवतात. म्हणून आता सोयरीक जुळवतानाच मुलीच्या बापानं सांगितलं पाहिजे, प्री वेडिंग करणार नसाल तर मी सोयरीक करतो. मुलगा तयार होईल, आता गरज आहे मुलांना, ते कशालाही तयार होतील. मुलीचा बाप जर म्हणला ना माझ्या फाटक्या बनेलवर उभा लग्नाला, तरी तो म्हणेल हो काही अडचण नाही, तुमचं बनेन द्या, धोतर द्या, त्याच्यावर उभा राहतो, मला नवे कपडेसुद्धा घेऊ नका. पण या गोष्टी तुम्ही सोडून द्या ना, या नवीन मुलांना आम्ही सांगत नाही. पूर्वीची जेवणाची पद्धत आम्ही सांगत नाही. लग्न झाल्याबरोबर सगळे खाली बसायचे पटकन. पंत्रवाळ्या सुद्धा कशा असायच्या, कुठल्या पानाच्या, कशाचं पान असायचं, हां वडाचे पानं असायचे, सात्विक असायचे. आता प्लास्टिकच्या पंत्रवाळ्या आहेत, त्यामध्ये शिरा टाकला, तो गरम शिरा उचलताना प्लास्टिकचे कण येतात, पोटात जातात. लोकांना कॅन्सर का व्हायला लागले, त्याचे कारण आहे. तुम्ही मठ्ठा पिता, तो पिताना त्या प्लास्टिकचं कण आपल्या पोटात जातात. पूर्वी असं काही नव्हतं, गाडगे होते पाणी प्यायला, मडके, पंत्रवाळ्या होत्या, एक द्रोण होतं, ते द्रोणसुद्धा त्या पानांचं असायचं आणि त्याला हमखास एखादं छिद्र असायचं, म्हणजे सार होतला की तो शेजाऱ्याच्या पंत्रवाळीत जायचा. मग काय करायचं, भाताचं मूत घ्यायचं, मुटका, तो मुटका ठेवायचा आणि त्यात ते द्रोण ठेवायचं, त्यात सार ओतायचे, ते उचलून प्यायची सोय नव्हती, मध्येच विसर्जित होईल.
खाली वाकून प्यायचं अवघड आहे, सार पुरायचा त्याच्यामुळे नाही. लापशी करायची, तुमच्या भागात करतात लापशी ते गव्हाचा भरडा आणि त्यात गुळाचं पाणी वगैरे टाकायचे, लापशी करायची, आदल्या दिवशी झाकून ठेवायचे. मग दुसऱ्या दिवशी एक बाबा खोऱ्यानं ती लापशी द्यायची. घमेल्यामध्ये पोत्यामध्ये सगळी पंगत बसलेली असायची. पंक्तीमध्ये एखादा ज्येष्ठ माणूस फिरायचा इकडे तिकडे पाहत. शेवटची पंगत जर मोठी बसली तर तो धावत जायचा लापशीच्या खोलीत. त्या बाबांना म्हणायचा, अरे लापशी किती उरली, एवढी एवढीच, अरे बापरे पंगत तर मोठी बसली, लापशी पुरणार नाही. मग गाव आपल्याला नाव ठेवेल, हसतील लोक, यांना गोड पदार्थ पुरला नाही, जास्त करता आला नाही का, नुसताच आपला डामडौल करतात वगैरे. मग ते बाबा म्हणायचे, घाबरू नको, सगळी सोय केलेली आहे. एक लोखंडी पहार असायची तापवलेली. मग बाबा काय करायचे, फडक्यानं पहार धरायचे आणि त्या लापशीच्या ढिगाऱ्यात खुपसायचे. आणि त्या लापशीच्या ढिगात ती पहार खुपसल्याबरोबर सगळ्या लापशीला करपट वास लागायचा आणि कोणी लापशी खात नसायचं. वाढली की नाकाजवळ आणायचे, नको बाबा नको, लापशी पुरायची. साराच्या त्या कडेभोवती चार पाच माणसं पाण्याच्या बाटल्या घेऊन उभे राहायचे. मोठी पंगत बसली की भाडकन पाणी ओतून द्यायचं. शेवटच्या माणसाला निव्वळ पाणी यायचं. पण कुणी नाक मुरडलं नाही, कारण लोक समाधानी होते. आणि लोक म्हणायचे, यांना प्रेमानं आपल्या लग्नाला बोलवलंय आलो, नाहीतर आपल्या आशीर्वादानं कोणाचं भलं झालंय, दिलं ते खा गुपचूप. असं समाधान होतं सगळ्याचं. आता ते समाधान नाही. केटरर्स आहे, वीस पदार्थ करतात आणि आपला समाज फक्त लग्नापायी मातीत जातो. कोरोनाच्या काळात दहा माणसामध्ये लग्न झाले, वीस माणसामध्ये लग्न झाले, ते जोडपे काही सुखी नाहीत का? आहेत. पण कोरोना संपला आणि पुन्हा हजारो माणसं बोलवायला सुरुवात झाली. एवढ्यांच्या आशीर्वादाची काय गरज आहे? या खा. त्यानं वीस केले होते, मी पंचवीस पदार्थ करील, मी शेत विकील पण करील. तुम्हाला सांगतो, नवरीचा बाप नवरीला वाटा लावताना जे रडतो ना, ती पोरगी चालली म्हणून रडतो की नाही मला शंकाच आहे. कुठला तरी मॅनेजर त्याच्याकडे पाहून हसत असतो की आला तुला आता हप्ता आलाच पुढच्या महिन्यामध्ये, कशाला कर्ज काढतो? आरक्षण मागायची वेळ का आली? मागा ना आरक्षण, का वेळ आली? राजकारण करायचं क्षमता नसताना काय गरज आहे राजकारण करायची? असेल तर करा ना. हे जुने लोक अण्णांसारखे, त्यांनी राजकारण केलं, निस्वार्थी केलं. कशाला करता आता? पैसा लागतो राजकारणाला. लग्न करायचं डामडौल, किती मोठं लग्न केलं, कुठं नोंद आहे का लग्नाची? किंवा तुम्ही खूप मोठं लग्न केलं आणि डीजेच लावला म्हणून ते मुलं मुली सुखी झाले असं नाही. अहो आपले लोक तुम्हाला सांगतो पूर्वीपासून असंच आहे. पूर्वी वरातील त्या लाईटच्या गाड्या असायच्या ना, रात्री वरात निघायची आणि टॉयलेट नव्हते त्या काळात. ते नवरा नवरी अशी राजा राणीसारखे बसायचे आणि गावातून अशी लाईटची गाडी फिरायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ती मुलगी डबा घेऊन त्या रस्त्यानं जायची खाली मान घालून. मग तेवढ्या लाईटच्या गाडीत काही टॉयलेट बांधून झालं नसतं का? पण आपल्याला हे समज येत नाही, ही खरी अडचण आहे. म्हणून ही समज न आल्यानं आपण आपलेच दुःखी होतो. काही कारण नाही, आपण गरीब आहोत, मंदिरात लग्न करा, आळंदीला जाऊन लग्न करा, शांतपणे लग्न करा. त्या मुला मुलीला सुखी व्हायचं ते होणारच आहे. कोट्यवधी रुपये घालून सुद्धा काही जोडपे सुखी होत नाही, पुन्हा चूक आहे. म्हणून आपण सुखी राहायला शिकलं पाहिजे, समाधानी राहायला शिकलं पाहिजे. पण अडचण अशी आहे, आमचे जुने लोक हे समाधानी होते आणि आज आम्ही फक्त सुखी आहोत. सुख आणि समाधानात काय बदल आहे? सुखाचा संबंध शरीराशी असतो, समाधानाचा संबंध हा मनाशी असतो. समोर पंचपक्वानाचं ताट आहे म्हणजे सुख आहे, पण ते पचत नाही म्हणजे समाधान नाही. तुम्हाला झोपायला फोमची गादी आहे म्हणजे सुख आहे, पण त्यावर झोप लागत नाही म्हणजे समाधान नाही. आणि आमचा जुना शेतकरी मात्र ढेकळामध्ये पडला तरी घोरायला सुरुवात करतो आणि इथं मऊ गाद्या असून सुद्धा आम्हाला झोप येत नाही. याचं कारण आपण शोधा काय आहे. मी दहा बेडरूमचा बंगला बांधला एखाद्यानं, असं होतं का दहा ते अकरा एका बेडरूममध्ये झोपला, अकराला उठला धावत गेला दुसऱ्यात झोपला, अकरा ते बारा तिसऱ्यात गेला, असं होतं कधी? आपल्याला जेवढी सहा फूट जागा लागणार आहे तेवढीच लागणार आहे. पण याचा विचार माणूस करत नाही. कुठंतरी पैशामागं प्रचंड पळतो, सुखामागे प्रचंड पळतो, त्यामध्ये आपला आनंद हिरावून जातो. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. पुण्यासारख्या ठिकाणी आता खेड्यातले सुद्धा लोक हॉटेलमध्ये जेवायला जातात. पुण्यात रांगा लागतात बाहेर, कुठल्याही शहरात किती लोक जेवायला जातात. आणि हॉटेलमध्ये जाऊन काय मागतात? तवा बेसन. तुमच्या घरातले तवे हरवले का? आणि घरगुती जेवण द्या म्हणतात. मग हॉटेलमध्ये कशाला आला तू? मग घरीच जेवायचं ना. आणि ते वेटरला सांगतात भाजी छान आहे. तू बायकोला असं म्हटलं कधी घरामध्ये की भाजी छान केली बा? नाही म्हटलं. ते वेटरला सांगतो पैसे देऊन भाजी छान आहे. ह्या सवय आपल्या जात नाही, ही खरी अडचण आहे. म्हणून वागण्याच्या पद्धती बदला. नवीन तंत्रज्ञान जे आलंय त्याचा मोजका उपयोग करा. आमच्या ताईंना विनंती करतो, घरामध्ये टी व्ही आहे, संध्याकाळी तुम्ही सिरियल पाहता, मान्य आहे. आता सिरियलची वेळ आहे तरी तुम्ही आलात, तुमचं अभिनंदन. नाही तर महाराष्ट्रामध्ये बहुतेक स्त्रिया सात ते नऊ घराच्या बाहेर पडत नाहीत. सातला सिरियल सुरू होतात, नऊपर्यंत स्वयंपाक सातच्या आतच करतात. मुलगा येतो शेजारी बसतो, तो पाहतो काय चाललंय समजत नाही. आमचे हे येतात. आता पूर्वी आमची आजीबाई असेल त्यांनी सांगावं, पूर्वीचा पुरुष उशिरा घरी आला तर आमचे आजीबाई काय करायचे, डोळे असे मोठे करायचे, कुठे होतं इतके वेळ, ते घाबरून जायचं विचार. आता टी व्ही पाहताना हे येऊन सोफ्यावर बसतं, पाहत सुद्धा नाही त्याच्यावर, कारण ते एपिसोडमधला चुकला तर प्रॉब्लेम आहे. हे कुठे जाणार आहे? इथंच येणार आहे. मग साडेसात आठला जेवायला सुद्धा टी व्ही समोर घ्यायचं, एपिसोड चुकेल, मुलगा बसलेला, मुलगी चुकलेली बसलेली, कोणी कोणाशी बोलायचं नाही बरं का. टीव्हीतले पात्र बोलतात, हे पाहत राहतात. मग हे पण बसतात शेजारी, सगळ्यांचं जेवण सुरू. आठ सव्वा आठला नेमका ब्रेक होतो आणि अक्षय कुमार येतो. काय घेऊन येतो ते? हार्पिक. संडासचं भांडं कसं धुवावं. नेमका सव्वा आठला माणसं जेवायला बसली की तो आलाच, की लगेच ते भांड्यात ओतायचं, खसखसात व्हायचं. माणसं जेवताना पाहतात, नुसते पाहत नाही. आई सांगते बाबांना, त्यानं फार स्वच्छ निघतं बरं का, उद्या घेऊन या, थोडी भाजी वाढू का तुम्हाला? बाबा तर घाबरूनच जातात, कुठल्या भांड्यातली भाजी याचा भरोसाच राहिला नाही आता.
<laughs> आम्हाला काही वाटतच नाही. अहो जेवताना भांडं पाहता. आता ऐकायला तुम्हाला वाईट वाटलं असेल, पाहताना वाईट वाटलं पाहिजे, ऐकताना नाही, पाहताना वाईट वाटलं पाहिजे. या गोष्टी बंद करा. आणि याचा नकळत परिणाम कुणावर होतोय? त्या लेकरांवर होतोय आमच्या. त्यांना समजत नाही आई काय पाहते, सासू सून भांडणं, रोज रडारड, पप्पांशी काय बोलते. हे घरातलं वातावरण छान ठेवा. त्यांच्यावर जर संस्कार करायचे असतील, मोबाईल जपा, मोबाईलपासून त्यांना दूर ठेवा. त्यांना दूर ठेवायचं असेल तर त्यांच्यासमोर का होईना आपण जपून मोबाईल वापरा. काही पुस्तकं घरात ठेवा, ते फारसे महाग नाहीत. शिवचरित्र घरात ठेवा, महाराजांच्या गोष्टी त्यांना सांगा, जिजाऊच्या गोष्टी त्यांना सांगा, इसापनीतीतल्या गोष्टी त्यांना सांगा. शाळेमध्ये जाऊन शिक्षकांना भेटत राहा, आपले मुलं घडवा, ते खरा आनंद आपल्याला देतील. म्हणून आमच्या खेड्यातील लोकांना आता आमच्या शेतकऱ्याचं दुःख तर जात नाही, आणि आम्ही तर नुसते परिसंवाद, आता तुम्ही टी व्हीवरचे परिसंवाद पाहिले का ते शेतकऱ्यांचे? तुम्हाला एक गंमत सांगतो. एक तज्ज्ञ ज्यावेळेस आला बांधावर असं चाललेला होता आणि एक शेतकरी पाणी धरत होता. मग तो तज्ज्ञ शिरला, त्याला आता हुशारी दाखवायची ना विद्वान, मग त्यांना अशी माती उचलली, ते शेतकऱ्याला बोलवलं, म्हणे अहो बाबा तुम्ही काय वेडे आहात, म्हणे काय झालं, अहो ती कुठल्या प्रतीची माती आहे आणि तुम्ही खुशाल याच्यामध्ये वांग्याचं रोप लावलं, याला दोन वांगेसुद्धा येणार नाही म्हणे. ते शेतकरी म्हणे दोन कशाला, एक सुद्धा वांगे येणार नाही म्हणे. म्हणे कसं काय, म्हणे बटाट्याचं रोप आहे म्हणे. मग ते विद्वानाला समजला काय आपलं काही खरं नाही, हे नुसतं टीव्हीवर गप्पा मारून वगैरे शेती सुधारणार नाही. आणि सरकारच्या भरोशावर तुम्ही राहू नका, त्यांना त्यांचं पडले, तुम्ही कुठं राहता त्यांच्या भरोशावर. आपल्या गावाची सुधारणा जर आपल्याला करायची असेल, आता तुमच्या घरासमोर खड्डा पडलेला आहे, तुम्ही त्या ग्रामपंचायत सदस्याला सांगितलं, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, आणि शेवटी त्या खड्ड्यात तुमचा पाय पडला आणि मोडला पाय, कितीला पडला, त्यापेक्षा चार ओंजळी माती टाका ना त्याच्यामध्ये. हे आपण आपल्या गोष्टी काही केल्या पाहिजे ना, नागरिक म्हणून आपलं ते कर्तव्य आहे, फार कोणावर अवलंबून राहू नका. आणि या पद्धतीनं मला वाटतं तुमचं गाव या पद्धतीचं आहे, कारण या ठिकाणी नामदेव दादांसारख्यांचा स्पर्श या गावाला, या मातीला झालेला आहे. त्यांचे वंशज पुढं विचाराचं आदानप्रदान करतायत, ही मोठी आनंदाची गोष्ट आहे. इथं मला वाटतं तंटामुक्तीचे अध्यक्षसुद्धा आहेत, आमची भेट झाली, मला आनंद वाटला. बाकीचे काही लोक आहेत, तुम्ही सगळ्या कारभाऱ्यांनी आपलं गाव एक करा. स्पर्धा परीक्षेसाठी तुम्ही एखादं केंद्र खोला. पाटील सर, मुलांना पुस्तकं आणून द्या. आमचे मुलं कुठं उभे असतात, हे कीर्तनकार प्रवचनकार येतात, छान असतात ते, ते असं छान संस्कार करतात, पण त्यांच्यासमोर कोण बसलेले असतात, जे संस्काराच्या पलीकडे गेलेले आहेत. आणि ज्यांच्यावर संस्कार करायची गरज आहे ते टपरीवर, ते कुठं ते बँगो बिंगो खेळतात ना, ते काय ते गेमच खेळायला लागलेत आता. पैसे पन्नास लाख, साठ लाख, सत्तर लाख जमिनी गेल्या. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमच्याकडे एका बागायतदाराच्या मुलानं पाच एकर बागायत घातली त्या गेम पायी, मोबाईलवरच्या गेम पायी. काय चाललंय?
आणि याला आम्ही रोखायचं नाही का? मग उजाड व्हायचं का? या मुलांना कोणी आवरायचं? त्यांना प्रेमानं मायेनं समजून सांगायचं नाही का? सांगितलं पाहिजे, त्यांना जवळ घेतलं पाहिजे की बाबा हे सगळं चुकीचं आहे, नाही नोकरी काहीतरी व्यवसाय कर, त्यांना व्यवसाय टाकून दिला पाहिजे. मोकळं डोकं सैतानाचं डोकं असतं, यांचे डोके मोकळे ठेवू नका. त्याच्यासाठी गावात M P S C U P S सीचे पुस्तकं आणा, ते वाचायला द्या, काही केंद्र खोला, ताई आपणही आधीमध्ये येऊन त्यांना मार्गदर्शन करत जा. या मुलीसारख्याला समोर घ्या, तू कसा अभ्यास केला ते मुला मुलींना सांगा. आणि या पद्धतीनं आपलं गाव जरी चांगलं घडलं तरी देशाचा एक छोटासा भाग चांगला झाला तरी देश चांगला झाला असं म्हणायला हरकत नाही. देश वाया गेला, पिढी वाया गेली, फार मोठ्याल्या गप्पा मारू नका. आपल्या जवळ जे आहे ते जरी आपण आनंदी केलं तरी आपल्याला जगताना आनंद मिळेल याची मला खात्री आहे. त्यासाठी या गावातील सर्व कारभाऱ्यांना, सरपंच साहेबसुद्धा इथं आहेत, त्यांनासुद्धा आपल्या सर्वांनासुद्धा मनपूर्वक शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.